जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरा ओवी क्रमांक दोनशे पंच्याहत्तर या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे. पार्थागा तेतुलेनी माने आत्मनेसी कर्मसीन परी घेवविजे अज्ञाने ते कीर ऐसे. अतिशय सुंदर अशी ओवी आहे आणि या ओवीचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे आत्म्याहून कर्म हे भिन्न आहेत, मात्र अज्ञानामुळे आपणास ते एक आहेत असा भास होतो. थोडक्यात काय, तर माऊली म्हणतात ज्याप्रमाणे पृथ्वी आणि वायू हे आपणास जरी एक भासत असले तरी ते एकमेकापासून भिन्न आहेत, किंवा सूर्य आणि मृगजळ हे अज्ञानामुळे आपणास एक भासतात, मात्र ते एकमेकापासून पूर्ण भिन्न आहेत. त्याचप्रमाणे आत्मा आणि कर्म हे सुद्धा एकमेकापासून भिन्न आहेत. ज्याप्रमाणे पाण्यात साचलेले शेवाळ पाण्याच्या अतिशय जवळ असते, परंतु ते जरी आपणास अज्ञानामुळं एक भासत असले तरी सुद्धा पाणी आणि शेवाळ ज्याप्रमाणे भिन्न आहेत त्याचप्रमाणे आत्म्याहून कर्मही भिन्न आहेत. जय जय राम कृष्ण हरी.